वाशिमच्या चोरद येथे रस्त्याच्या डागडुजीचं काम सुरू करण्यात आलं होतं, मात्र तीन महिने उलटून देखील काम पूर्ण होत नाही, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले. सर्वत्र खडी असल्यानं दुका दुचाकीस्वारांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याचं काम तत्काळ पूर्ण करा अशी मागणी स्थानिक गावकऱ्यांनी केली.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विदर्भातील जिल्ह्याचा पारा चाळीस अंशांवर गेला. चंद्रपूर राज्यातील उच्चांकी चाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोला, गडचिरोली आणि वाशिम येथे तापमान चाळीस अंशापार होतं, तर नागपूर आणि वर्धा येथे कमाल तापमान एकोणचाळीस अंशापार होतं. राज्यात उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरतोय. अमरावतीच्या भातुकलीमध्ये शेतकऱ्यांनी नाफेड अंतर्गत शासकीय हमीभावानं सोयाबीनची विक्री केली, मात्र त्यांना सोयाबीन विक्रीचे पैसे अद्याप मिळाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली. तसंच तीन दिवसात पैसे न मिळाल्यास खरेदी विक्रीचं कार्यालय फोडून टाकण्याचा इशारा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.